मित्रांनो नमस्कार. आपणही जर कुठे शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयानं शिक्षकांची डोकेदुखी वाढली आहे. शालेय शिक्षण विभागानं 13 फेब्रुवारी 2013ला आदेश काढून प्राथमिक शाळेतील शिक्षकांना टीईटी बंधनकारक केली होती. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने 2013 पूर्वी नोकरीला लागलेल्या सर्व शिक्षकांना टीईटीचं बंधन घातलंय. राज्यात प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शाळांची संख्या 87,440 इतकी आहे. या शाळांमध्ये 4,79,000 शिक्षक शिकवतात. त्यातील अंदाजे 1,49,000 शिक्षकांना टीईटी परीक्षा द्यावी लागणार आहे. धक्कादायक म्हणजे 53 वर्ष वय असणाऱ्या शिक्षकांना अवघ्या 2 वर्ष टीईटी उत्तीर्ण होणे आवश्यक ठरणार आहे. नाहीतर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई या शिक्षकांवर केली जाणार आहे. त्यामुळे उतारवयात शिक्षकांना पुन्हा परीक्षेला सामोरं जावं लागणार आहे. दरम्यान शिक्षकांना पदोन्नतीच्या प्रत्येक टप्प्यावर टीईटीची अट घालण्यात आल्याने सेवाज्येष्ठ शिक्षकांऐवजी टीईटी उत्तीर्ण असलेल्या ज्युनियर शिक्षक मुख्याध्यापक होणार, ज्यामुळे शिक्षक संघटनांकडून आणि शिक्षकांकडून या निर्णयाला विरोध केला जातोय. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगालसह अनेक राज्यांपुढे मोठा पेच निर्माण झालाय. वयाच्या 60व्या वर्षी शिक्षक आपल्या सेवेतून निवृत्त होत असतात. अतिरिक्त कामाचा बोजा, शिक्षकांची कमतरता यामुळे शिक्षक आधीच त्रस्त असतात. अशातच आता टीईटी उत्तीर्ण होण्याची जाचक अट घातल्यास शिक्षकांचा मनस्ताप मात्र आणखी वाढणार आहे. आता राज्य सरकार नेमकी काय भूमिका मांडते ते आता पाहावं लागणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.